नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. आपण यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की पाच तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. अखेर पाच तारीख आज आणि आजपासून सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तुम्हाला एखादा मेसेज वगैरे येऊ शकतो किंवा तुमच्या बँक ट्रान्झॅक्शन तुम्ही चेक करू शकता. ज्यांचं पोस्टामध्ये अकाउंट असेल त्यांनी ॲपच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले आहेत किंवा नाही हे चेक करायचं आहे. रात्री आपण या व्हिडिओच्या संदर्भात या अपडेटविषयी अतिशय आनंदाची आणि व्यवस्थित सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, divyang Anudan Yojana असेल, त्याचबरोबर श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असतील, विधवा महिला असतील, वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. आपण रात्रीच एक व्हिडिओ टाकली होती आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारीख या तीन तारखेमध्ये तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. अखेर आज पाच तारीख आणि साडे दहा वाजल्यापासून तुम्हाला हे पैसे खात्यात जमा झाले. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दीड वाजेपासून हे पैसे खात्यात जमा होतील, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून उद्या रविवार असल्या कारणाने आजच पाच तारखेला म्हणजे शनिवार याच दिवशी डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी सरकारचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि लाभार्थ्यांच्या माध्यमातून जो नियमित प्रश्न विचारला जात होता की पैसे कधी येणार कधी येणार, तर आज अखेर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा आजपासून जमा झाले, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे सुद्धा आजपासून जमा झाले. यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर वाढीव अनुदान आणि थकीत अनुदान कशा पद्धतीने तुम्हाला मिळेल याविषयी अपडेट सुद्धा आपण लवकरच या चॅनलवरती घेऊन येणार आहेत. अशा पद्धतीने आनंदाची बातमी सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.